सन्माननीय केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा साहेब हे थोड्याच वेळात या ठिकाणी अंधेरीमध्ये उपस्थित होत आहेत.
डिपार्टमेंट का जो भी रहेगा वो स्टेज के पास आइए. पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट में कौन है?
भव्य आयोजन आणि ज्यांच्या निमंत्रणावरून हा कार्यक्रम संपन्न झाला ते म्हणजे पुरुषोत्तमभाई सोलंकी.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरीच्या मोगरापाडा विभागामध्ये. या ठिकाणी देशाचे केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा साहेब हे या ठिकाणी येत आहेत आणि आज सध्या सुरू असलेला गणेशोत्सव, त्याच निमित्ताने मुंबईच्या लालबाग परिसरामध्ये, त्यासोबत अंधेरीच्या या मोगरेश्वर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी सन्माननीय केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा साहेब हे थोड्याच वेळात या ठिकाणी अंधेरीमध्ये उपस्थित होत आहेत.
पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट का जो भी रहेगा वो स्टेज के पास आइए. पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट में कौन है?
वंदे वंदे सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. जय श्री राम, जय जय श्री राम.
हटाने के बाद अयोध्या में राम मंदिर बनाया जिसने, वो मोदी जी के साथ खड़े रहे, ऐसे अमित भाई शाह साहब आज हमारे बीच में आ रहे हैं. हम सब यहाँ गणपति महोत्सव में उपस्थित हैं, तो एक बार फिर से बोलो, भारत माता की, भारत माता की, वंदे. दोनों हाथ एक बार मुट्ठी बांधकर उठाकर।
या भव्य कार्यक्रमाचं आयोजन कार्यक्रम आमदार मोतीभाई पटेल, हिराबाई सोलंकी यांच्या निमंत्रणावरून इथे आलेले आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे देखील त्यांच्यासोबत इथे आगमन करीत आहेत.
मैंने फ्रेम दिया है.
तमाम अंधेरीकरांच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
अरे मेरा छूट जाएगा ना, उसके बाद हो जाएगा बाबा.
आदरणीय पुरुषोत्तमभाई सोलंकी, आदरणीय हिराबाई सोलंकी, तसेच अंधेरी पूर्वचे आमदार मुरजी पटेल काका, महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचं देखील आगमन झालं आहे. तमाम अंधेरीकरांच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो ते म्हणजे लाडके नेते, देशाचे गृहमंत्री यांचं इथे आगमन झालेलं आहे. ए, हात नीचे. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, देशाचे लाडके गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांचं इथे आगमन झालेलं आहे. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. महाराष्ट्र राज्याचे त्यांच्या वतीने मी स्वागत करतो.
नहीं,
ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो
वो तो अपनी
तो क्षण इथे आलेला आहे. अंधेरीच्या इतिहासातील हा सुवर्ण क्षण आहे. देशाचे कार्यक्षम
पूछ लो एक बार, उसको फ्रेम दिलाएगा नहीं तो प्लेबैक करता फट से.
आदरणीय अमितभाई शाह यांचे
मंत्री श्री अमित भाई शाह साहब उपस्थित हो गए. दोनों हाथ.
आदरणीय अमितभाई शाह.
पहले तो पहले क्या दिखा रहे हैं? अरे, कैमरा ऊपर कर, कैमरा ऊपर कर, तुम अच्छा दिखा रहे हो, गाड़ी में लग रहे हो उनको। पहले तो बोला।
साहेबांचं स्टेजवर आगमन होईपर्यंत सगळ्यांनी
पहले बोला।
आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो ते म्हणजे देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांनी आपला अतिशय मोलाचा वेळ आपल्याला इथे दिला, त्याबद्दल तमाम अंधेरीकरांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. हा कार्यक्रमाचं भव्य आयोजन आणि त्यांच्या निमंत्रणावरून हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. ते म्हणजे पुरुषोत्तमभाई सोलंकी, गुजरात राज्याचे राज्यमंत्री, गुजरात राज्याचे आमदार हिराभाई सोलंकी आणि आपल्या अंधेरीचे लाडके आमदार आणि नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. तमाम अंधेरीकरांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचा हार्दिक धन्यवाद देतो.
त्यामुळे काही क्षण आपल्या त्यांच्यासोबत अनुभवता आले. तमाम कार्यकर्त्यांचे, हितचिंतकांचे, समोरचे उपस्थित कार्यकर्ते, सर्वांचा मनपूर्वक आभार आहे.
कैसे जगह ये पूरा झाड़ है, उनको दिखा दो.
तसेच हा कार्यक्रम जो आहे त्यांनी आयोजित केला ते म्हणजे गुजरात राज्याचे राज्यमंत्री आदरणीय श्री पुरुषोत्तमभाई सोलंकी आणि गुजरात राज्याचे आमदार हिराभाई सोलंकी यांच्या नेतृत्वात आणि तसेच अंधेरी पूर्वचे आमदार, कार्यक्षम लाडके आमदार मुरजीभाई पटेल यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला आहे.
बोले पहले आप.
त्याबद्दल आदरणीय पुरुषोत्तमभाई सोलंकी, हिराबाई सोलंकी, मुरजीभाई पटेल काका यांचा मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. तमाम अंधेरीकरांच्या वतीने मनपूर्वक आभार.